मावा येईल गादा मावा मावाकडे सदन वाताला मावळा वाकडे सदन वाता मावा कधीच येत नव्हती ना मावा आगाला मावा कधी कोणावर तोंड करून बाजारा लावताला.
नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी अंबड. अंबड राणी उचेगाववरील अपघात नसून घात असल्याचा नातेवाईकाचा संशय. अंबड अंबड राणी उचेगाववरील अपघात नसून घात असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. अंबड राणी उचेगाववरील हनुमाननगर येथील वाकाना दुचाकीस्वर गाडी क्रमांक MH 20 BM 4337 नामे कैलास उर्फ बाळू शामराव नाटकर, वयवर्ष 38, हल्ली मुक्काम चापडगाव, मूळ राहणार पराडा, तालुका अंबड, जिल्हा जालना यांचा दुचाकीचा अपघात झाला असून यात त्यांचा मृत्यू झालाय. सदर घटना ही दिनांक 15/11/2024 रोजी वार शुक्रवारी रात्री 11 वाजच्या सुमारास उघडकीस आली. हा अपघात नसून घात असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. कैलास नाटकर हे 15/11/2024 रोजी अंबड येथून चापडगावकडे येत असताना हा अपघात घडलाय. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव, चालक देवा डिंगल, संजय क्षीरसागर आदींनी घटनास्थळी भेट दिली. तर नातेवाईकांनी कैलास नाटकर यांना गंभीर जखमी अवस्थेत अंबड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रात्री दाखल केले असता तेथील उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील शिंदे यांनी तपासून मृत घोषित केले. शवविच्छेदन करण्यासाठी प्रेत शवविच्छेदन गृहात पाठवले. त्यानंतर आज दिनांक 16/11/2024 रोजी डॉक्टर शिंदे यांनी शवविच्छेदन केले, तर पोलीस अंमलदार हिरामन फलटरकर यांनी मरणोत्तर पंचनामा करून शवविच्छेदन करून नातेवाईकांना प्रेत हे अंतिम संस्कार करण्यासाठी देण्यात आले. तर पराडा त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 3 मुले, एक मुलगा, आई, भाऊ, भाऊजाई, बहीण असा परिवार आहे. सदर घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.